आहे आणि बऱ्याचदा आपण CSRमध्ये पण आता चंद्रपूर डिस्ट्रिक्टसाठी पण बरेच कामं करतोय. पर्टिक्युलरली ते सगळं जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं करतोय. फायर फायटिंग मशीन झाल्या किंवा ॲम्ब्युलन्स झाली किंवा आता एक बहुतेक कॅन्सर व्हॅनवर आपण काम करतोय जिल्हाधिकारीसोबत, त्यांना काहीतरी आपल्याला त्याकडनं मदत करतोय. तर व्हेरियस ॲक्टिव्हिटी चालू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं तर मागच्या वर्षीपासनं आम्ही CLG grant हा एक 12वी पास उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी एक स्पेशल एक ग्रांटची स्कीम चालू केलेली आहे आणि ह्या वर्षी त्याचं पहिलं वर्ष होतं. त्या स्कीममध्ये चंद्रपूरचे टॉपर्स, 5 टॉपर्स, त्यांना पूर्ण फीस त्यांच्या कॉलेजची पुढच्या 3-4 वर्ष त्यांना कुठलाही ग्रॅज्युएट कोर्स करायचा असेल देशभरात किंवा विदेशात सुद्धा त्याची पूर्ण फीस आम्ही कॉम्पन्सेट करतोय, त्यांना हॉस्टेल कॉम्पन्सेट करतोय, त्यांचे बुक्स कॉम्पन्सेट करतोय.
हॅलो. डबल टॅप करा, डबल टॅप.
ही स्कीम चंद्रपूरच्या 5 टॉपरसाठी आहे, ते कुठल्या स्ट्रीमची का असेना, ती स्कीम आम्ही चालू केली. यावर्षी 5 विद्यार्थी तर होतेच, त्याच्या व्यतिरिक्त जे आमच्या आसपासची 10-20 गावं आहेत त्यांच्या गावातलं प्रत्येक टॉप 20 स्टुडंट 12वीच्या मेरिटप्रमाणे त्यांना पण आम्ही स्कॉलरशिप ह्याच प्रकारे प्रोव्हाइड करतोय. हा एक एज्युकेशनमध्ये आम्ही चालू केलेला सगळ्यात महत्त्वाचा एक उपक्रम म्हणू शकतो, कारण गावातल्या मुलांना आज फीस नसल्यामुळे किंवा हॉस्टेलची सोय नसल्यामुळे बऱ्याचदा त्यांना अभ्यास करता येत नाही. तर त्याच्यामुळे आता ती 20 लोकं प्रत्येक गावातली म्हणजे जवळपास 220 आणि 5 225 मुलांना आम्ही दरवर्षी ही स्कॉलरशिप प्रोव्हाइड करणार, ज्याच्यामध्ये फीस आहे, हॉस्टेल फीस आहे आणि बुक्स आहे. त्या सगळ्यांना आपण 225 मुलं चंद्रपूर डिस्ट्रिक्टमधले म्हणजे पर्टिक्युलरली गावामधल्या मुलांना आपण ती देतोय आणि त्यांना इंटरनॅशनल एज्युकेशनसाठी पण जी मदत लागते ती पण आम्ही करायची तयारी ठेवलेली आहे. त्याच्यामुळं हा एक चांगला उपक्रम आपण घेतला आहे सध्या हातामध्ये आणि असं आम्हाला इच्छा, यावर्षी आम्ही 147 मुलांनी याचा लाभ घेतला. जरी आमचं टार्गेट 225 होतं पण यावर फक्त 147 मुलं मिळाली आणि होपफुली पुढच्या वर्षीपासनं आम्हाला पूर्ण आमचं जे कोटा आहे किंवा जे आमचं बजेट आहे किंवा जे आमचं लक्ष आहे ते पूर्ण करण्यात मदत होईल. एक CSR तर्फे हा एक उपक्रम चालू केलेला आहे. प्लस बाकी जवळपासच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा जिल्हा परिषदतर्फे बरेच कार्यक्रम आपण घेतले आहेत. अंगणवाडी म्हणा, सोलार सिस्टीम म्हणा किंवा त्यांना <clears throat> चांगल्या प्रकारची खेळणी उपलब्ध करून देणं, चांगल्या प्रकारचे एज्युकेशन मिळणं हे महत्त्वाचं आम्ही त्यांना करून दिले. आणि त्याच धर्तीवर एक आपण GD Goenka Lloyd public school पण चालू केले. एक one of the iconic school ही चंद्रपूरमध्ये सुरू झालेली आहे घुग्घुसमध्ये. तिथे यावर्षी त्याचं <clears throat> CBSE अफिलिएशन पण आलं आहे. ती मागच्या वर्षी सुरू झाली होती, यावर्षी 12वीपर्यंत CBSE पण अफिलिएशन आलेलं आहे. सध्या त्यांचं एक 7वीपर्यंत क्लासेस चालू होते. आता ती एक आयकॉनिक स्कूल आहे, म्हणजे ती स्कूल बघून आपण एक प्रेरित व्हावं की मुलांना आपण काय काय देऊ शकतो. आणि त्याच धर्तीवर आमचा प्रयत्न चालू आहे की हेच थोडंसं पॅटर्न झेडपीच्या ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये काहीतरी त्या थोड्या थोड्या प्रमाणात आपण त्यांना दिलं पाहिजे, त्यांना ग्राउंड दिले पाहिजे, त्यांना बऱ्याच फॅसिलिटी दिल्या पाहिजे, ते सगळं आपण करतोय. त्या व्यतिरिक्त बाकी अजून काही उपक्रम आम्ही चालू केलेले आहेत, ते वर्षानुवर्ष आपण करत असतो. आणि या सगळ्या उपक्रमात मला असं वाटतं की आपण समाजाचे काहीतरी ऋणी आहोत आणि त्यांना आपण काहीतरी देणं लागतो आणि त्यासाठी एक आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि त्याच्यामध्ये रोटरीसारखे क्लब किंवा रोटरियन्स आम्हाला जी गायडन्स करतात त्यामुळे आम्हाला पण थोडे काम करण्यास सुकर होतं. आणि आम्हाला इथे बोलवल्याबद्दल thank you very much, thank you very much, धन्यवाद.
धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे कन्व्हेनर, रोटरी उत्सवचे कन्व्हेनर डॉक्टर विजय आंजवार सरांना विनंती करते की सर आपण सरांचा सन्मान करावा टोकन ऑफ लव्ह मेमेंटो देऊन. आणि आजच्या दिवशी मी अशी अपेक्षा व्यक्त करते की लॉईड स्टीलचा जो CSR fund आहे आणि जे मोठे मोठे लक्ष लॉईड स्टीलचे आहेत, रोटरी क्लबच्या माध्यमातून आपण गरजू व्यक्तींपर्यंत नक्कीच पोहोचू. धन्यवाद सर. आज नागपूरहून पास्ट प्रेसिडेंट शशांक विश्वापुरे सर इथे उपस्थित आहेत. मी को कन्व्हेनर राम चांदे सरांना विनंती करते, सर शशांक सरांचा टोकन ऑफ लव्ह देऊन सन्मान करावा. एक छोटंसं मेमेंटो आजच्या दिवसाची आठवण म्हणून. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रोटेरियन किशोर राठी सर यांचा परिचय आपल्याला सगळ्यांना करून देण्यासाठी मी इथे आमंत्रित करते रोटेरियन अनुप बोर्डे यांना.